नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हृदयविकाराच्या 3 तास आधी दिसणारी लक्षणे. प्रख्यात हृदयरोगतज्ञ चोकालिंगम यांच्यानुसार जागृततेसाठी नोंदणी करा. प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ चोकालिंगम यांच्या मते जर एखाद्या व्यक्तीस हृदयविकाराचा झटका येण्याची शंका असेल तर त्या व्यक्तीला चालू देऊ नये, जिना चढू किंवा उतरण्यास देऊ नये, ऑटोतून हॉस्पिटलमध्ये पाठवू नये. अशा गोष्टी घडल्यास रुग्णाला वाचवणे कठीण होते. आपला मेंदू हा असा अवयव आहे जो हृदयविकाराच्या झटक्याची 3 तास आधी जाणीव करून देतो. शरीरात अगदी सूक्ष्म बदल घडले तरी मेंदू आपल्याला लगेच इशारा देतो. मधुमेहींना हे इशारे मिळणे कठीण जाते. जर एखादी व्यक्ती लग्न समारंभात, सार्वजनिक ठिकाणी किंवा घरी अचानक पडली तर त्याकडे त्वरित लक्ष द्यावे. ते म्हणतील की काही झालं नाही, मी ठीक आहे, पण आपण ती गोष्ट दुर्लक्षित करू नये. मेंदू दिलेला इशारा ओळखला की त्यांना STR करून बघायला सांगावे. STR म्हणजे S smile, हसायला सांगा, T talk, बोलायला सांगा, R raise both hands, दोन्ही हात वर उचलायला सांगा. ही 3 कृती नीट करू शकले पाहिजेत. जर त्यापैकी एक जरी नीट करता आली तरी गंभीर गोष्ट आली नाही तर गोष्ट गंभीर आहे. ताबडतोब हॉस्पिटलमध्ये भरती केल्यास जीव वाचवता येतो. डॉक्टर सांगतात की ही लक्षणे ओळखून 3 तासाच्या आत रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेल्यास बहुतांश मृत्यू टाळता येतात. अलीकडील वैद्यकीय अभ्यास सांगतो की ही 3 कृती बरोबर करता आल्या तर पुढील एक चाचणी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांना जीभ बाहेर काढायला सांगा. जर त्यांनी जीभ सरळ बाहेर काढली तर ते सामान्य आहेत. पण जर जीभ एका बाजूला वळलेली असेल, उजवीकडे किंवा डावीकडे, तर त्यांना पुढील 3 तासात कधीही झटका येऊ शकतो. हा संदेश वाचणाऱ्यांना नम्र विनंती आहे की मानवतेच्या दृष्टिकोनातून जातपात विसरून प्रत्येकापर्यंत पोहोचवा. वैद्यकीय आकडेवारीनुसार असा संदेश शेअर केल्याने 10% मृत्यू टाळता येतात. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशोन्नती महानगरपालिकेचे दिव्यांग विभागाचे अध्यक्ष घोळवे यांनी बदली रद्द करण्यासाठी सकल दिव्यांग संघटनेचा मोर्चा. जालना महानगरपालिकेचे दिव्यांग विभागाचे अधीक्षक रामेश्वर घोळवे यांची जालना महानगरपालिकेतून अंबड नगरपालिकेत बदली झाल्याने सकल दिव्यांग सामाजिक संघटना आक्रमक झाली आहे. रामेश्वर घोळवे यांची बदली रद्द करण्यासाठी येत्या 2 जून रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, मस्तगड, गांधी चमन महानगरपालिकेपर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. रामेश्वर घोळवे. दिव्यांगांना समजून सांगणे, दिव्यांगाच्या अडीअडचणी सोडवणे, जालना महानगरपालिकेच्या माध्यमातून दिव्यांगांना न्याय मिळवून देतात अशा व्यक्तीची बदली करणं म्हणजे चुकीचं आहे. जालन्यातील दिव्यांगांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन सकल दिवंगत सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राहुल मुळे यांनी केले आहे. दिनांक 31 मे रोजी दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला हा ठराव घेण्यात आला असल्याची माहिती सकल विभाग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, शिवसेना दिव्यांग आघाडी जिल्हाध्यक्ष लक्ष्मी भुतडा, सतीश वाघ, नागराज आंबिलवादे, जगदीश सातपुते, सुनीता लोळगे, सुरेश बोर्डे, महेश लहाने, शेख शेफिंग मिया, सविता बोराडे आदींनी दिली आहे. धन्यवाद.